सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
वाडी भोकर रोडवरील सुयोग नगरात सोमवारी मध्यरात्री चोरट्यांनी धाडसी घरफोडी करून जय बालाजी नोवेल्टी प्लास्टिक व कॉकरी दुकानाचे मालक राधेश्याम सोनगिरे यांच्याकडील तब्बल 4 लाख रुपये रोकड लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या चोरीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. मिळालेल्या माहितीनुसार प्लॉट क्रमांक 13 येथे राहणारे राधेश्याम सोनगिरे हे रात्री 1:30च्या सुमारास दुकानातील दिवसाची रोकड घेऊन घरी आले. त्यांनी पैसे कपाटात सुरक्षित ठेवले आणि झोप घेतली. मात्र रात्रीच्या अंधारात चोरट्यांनी घरात प्रवेश करून कपाट उचकले व गोल्ड लोन भरण्यासाठी ठेवलेले 4 लाख रुपये पळवले. सकाळी सोनगिरे उठल्यानंतर चोरीचा प्रकार लक्षात आला. त्यांनी तात्काळ पश्चिम पोलीस ठाण्यात माहिती दिली. यानंतर पोलीस पथक, श्वान पथक व ठसे तज्ज्ञ घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. परिसरातील हालचाली, ठसे व संशयितांच्या हालचालींच्या आधारे तपास सुरू आहे. उशिरापर्यंत घरफोडीचा गुन्हा नोंदविण्याचे काम सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या चोरीने सुयोग नगर परिसरातील नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
राधेश्याम नारायण सोनगिरे, राहणार सुयोगनगर, प्लॉट नंबर 13. माझ्या घरी रात्री चोरी झाली. कपाटातनं पैसे गेले, 4 लाख रुपये. गोल्ड लोन घेतलेलं होतं, ते पैसे भरण्यासाठी मी जमा केलेले होते ते पैसे. रात्री चोरट्यांनी चोरी केली, पैसे चोरी झाले. मी पोलीस कंप्लेंट वगैरे बी केली आहे. पोलीस पथक बी आले होते, डॉग पथक आले होते.
पोल.
तरी मला माझी रक्कम तपास करून मिळावी ही माझी विनंती आहे.